Hello friends, Shri Swami Samarth. तुम्हाला माहिती आहे मी स्वामींची सेवा करते, त्याच्यामुळे माझ्या घरात अंडे किंवा नॉनव्हेज आजपर्यंत तरी मी कधीच बनवू दिले नाही. परंतु आजपासून स्वराजच्या तब्येतीसाठी माझ्या घरात अंडे बनवायला सुरुवात झालेली आहे. आणि संडे होता, कारण की स्वराज खूप वीक झालेला आहे, वरच्यावर तो आजारी पडतो, त्याच्यामुळे डॉक्टरनी सजेस्ट केलेलं आहे की त्याला नॉनव्हेज आणि अंडे तुम्ही सुरू करा, कारण तुमच्या पूजेसाठी त्याच्या शरीराचं नुकसान करू नका. गुड मॉर्निंग फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आमच्या ब्लॉगमध्ये. तर आजचा आहे संडे आणि आम्ही दोघं उठले, चहा वगैरे घेतला, फ्रेश झालेला आहो आणि आत्ता मुलं उठलेले आहेत. तर सुरुवात झालेली आहे नाश्त्यापासून मस्तपैकी पपैयासोबत. कारण स्वराज बोलला मला दूध वगैरे काही नको, मला डायरेक्ट डायरेक्ट तुम्ही नाश्ता द्या बाबा पपैयाचा. आहे ना स्वराज? हां, चम्मच दिला ना बेटा, तुझ्या हातातच आहे चम्मच. जा ना, कर ना लवकर. इथं करून आली का ब्रश? तर चला पटापट आता आम्ही सगळ्यात अगोदर नाश्ता करतो आणि नंतर संडेच्या कामाला सुरुवात करतो. अजून बेड पडलेला आहे कारण मुलं आता जस्ट उठलेले आहेत दोघं पण. तर चला. तर इथं भारत पाकिस्तानचं युद्धापासून सकाळची सुरुवात झालेली आहे, बघू शकता.
इधर आ, चुप मत, इधर आ तू. मेरे को क्यों मारा तूने? मेरे को क्यों मारा? मारूंगी तुझे.
भारत आणि पाकिस्तानचं जोरदार घमासान युद्धापासून सुरुवात झालेली आहे, तुम्ही बघू शकता. कॅप्टन तिकडं आमचे आहेत, तर ते कॅप्टन काढत आहेत बेड मुलांचा. आणि इथं आमचे जे आहेत खिलाडी ते पपई खाण्यासाठी पुन्हा एकदा बसलेले आहेत खाली आणि आलेले आहेत ते इंडियाकडे प्लेट घेऊन. आता इंडियावर ते करणार आहे वा. नाही नाही, बसलेले आहेत, बसलेले आहेत, थांबा थांबा. आता ते भारत पाकिस्तान मिळून एकमेकांना पपई पण खाऊ घालणार आहे, बघू शकता. ए सिक्स. आणि आता पाकिस्तान सुद्धा इंडियाला खाऊ घालणार आहे आणि इंडिया आणि पाकिस्तानची मैत्री झालेली आहे, तुम्ही बघू शकता. ये पिल्लू, का खात मा तू आज? का खात? असं नाही करू, असं करू नाही. चल चल चल. आ तुझ्यासाठी काय केलं बघ, अंडा. कोण खाते अंडा? तू खात? तुझ्यासाठी केलं बाळा. पप्पा देतात काढून ना, मी आंघोळीला जात आहे. मी नाही खात बाबा, मी जे जे करत असते मी नाही खात. तर बघू शकता स्वराजसाठी अंडे आजपासून म्हणजे चालू केलेले आहे, कारण तो खूप वीक झालेला आहे आणि डॉक्टर खूप बोलत आहे की तुम्ही देवपूजा करता तोपर्यंत ठीक आहे, पण मुलांना जे आवश्यक आहे ते आवश्यक आहे. तर त्याच्यामुळं हां देते थांब. तर हे उकडून घेतलेले आहे. मी जात आहे आंघोळीला, गणेशजी आता त्याला काढून देतील. हो ना, पप्पांना काढून देते ना, मी आंघोळीला जाऊ ना.
हां, मी नाही काढत बाटा. मला आता आंघोळ करून पूजा करायची आहे. पप्पा देतात काढून तिला. ओके, हां.
त्याच्यामुळे आम्हाला तो निर्णय घ्यावा लागला आणि स्वराजसाठी आता आम्ही अंडे वगैरे त्याला देणं सुरू करणार आहोत, कारण त्याच्या तब्येतीपेक्षा आपल्याला जास्त काहीच नाही आहे. तर इथं स्वराची आंघोळ वगैरे झालेली होती आणि स्वराज खूप एक्सायटेड होता की चला आज मला अंडे वगैरे खायला मिळणार आहे. तर मी ना उकडायला टाकून दिले होते आणि मी गणेशजीची आंघोळ बाकी होती, तर मी गणेशजीला सांगितलं होतं की तुम्ही हे अंडे उकडल्यानंतर मुलांना द्या आणि त्याच्यानंतर जे अंड्यांची भांडे आहे, हा गंज, हे प्लेट हे घासून ठेवा आणि आता हे वेगळंच ठेवायचं ज्याच्यामध्ये स्वराजला अंडी वगैरे उकळून द्यायची, कारण डॉक्टरने सजेस्ट केलं आहे की मुलांना दूध, अंडी हे खूप आवश्यक आहे आणि लहानपासून दिले तरच ते मोठं झाल्यावर खातील, नाहीतर खात नाहीत. त्याच्यामुळे मग मी म्हटलं चला आपल्या मुलांपेक्षा काही जास्त नाही आहे. मग काय केलं, गणेशजीने असे उकडून वगैरे दिले, त्यांना मसाला वगैरे टाकून दिला आणि स्वरा अंडी वगैरे म्हणजे आधी खात होती, आता ती खात नाही. मग मी तिला बोलली की तुला खायचे आहे का, खायचे आहे का, ती नाही हो नाही हो करत होती आणि मग म्हटली ठीक आहे मी एखादं खातो. तर मग मी तिला सांगितलं, तिने आधी सांगितलं नव्हतं.
द्या ना.
त्याच्यातला खायचा.
तुला पाहिजे ना त्याच्या ह्याच्यातलं काय. स्वराज दीदीला देशील का?
चली मी.
जा टेबलवर बसा दोघं जण.
तेरा तो गोदी में लूं क्या
हा, इथं बसून खायचं, इथं बसून खायचं. दीदीला बोला.
चलो बैठो, अब क्या खाएगा तू? अंडा.
मले पहिले ऐ.
नंतर दोघा बहीण भावानी मस्तपैकी संडे ओया अंडे खाल्ले आणि आधी स्वरा नाही बोलली होती, त्याच्यामुळे दोनच बोलावले आणि नंतर स्वरा हो बोलली तर तिला मी स्वराजच्या ह्याच्यामधलेच खायला लावले. आणि इथं जो गंज होता अंडेचा तो गणेशजीनेच घासून ठेवलेला आहे, कारण मी तसं त्यांना आधीच सांगून ठेवलं होतं. आणि कसं आहे, लहानपणापासून जर आपण खाल्लं तरच मुलांना ते खाण्याची आवड राहते. तर इथं मस्तपैकी स्वरा आणि स्वराजने खाल्लेलं आहे, बघू शकता. नंतर संध्याकाळी मी माझं व्हिडिओ शूटचं काम केलेलं आहे आणि एवढा पसारा झाला होता
आमचा गळाठा आता हा आम्हाला आवरायचा आहे, जो की मीच केलेला आहे आणि मीच आवरणार आहे. आणि इथं गणेश शेठ मस्तपैकी बसलेले आहेत बाहेर जाण्याच्या याच्यात, कारण मला आणि त्यांना बाहेर जायचं आहे एका महत्त्वाच्या कामानिमित्त. तर चला मी तर आता हे करते.
तर प्रोडक्टचा प्रमोशन व्हिडिओ द्यायचा होता, त्याच्यामुळे साडीवरच तो व्हिडिओ द्यायचा होता आणि एवढा सारा पसारा होतो तो.
मला नक्की सांगा, कॉमेंट करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर, सबस्क्राईब करा. ओके, तर चला बंद करा.
आणि मग झाली संध्याकाळ. संध्याकाळ झाली तेव्हा आला आप्पा आजीचा फोन. कारंजा लाड इथल्या आप्पा आजीचा फोन आला आणि स्वरासोबत आप्पाजी बोलत होते, कशी आहे, काय आहे, एक्झाम कशी झाली, आता एक्झाम आहे का, तुझी तब्येत कशी आहे, असं भरपूर प्रश्न ते विचारत होते. जसे ते स्वराजला प्रश्न करतात ना, सेम तसेच ते स्वरालासुद्धा प्रश्न उत्तर विचारत होते. आणि इकडे गणेशजीचा आणि स्वराजचा चालू होता डान्स आणि स्वराजचं पण चालू झालं. मग आजी कुठं गेली, आप्पा कुठं गेले, तुम्ही जेवण केलं का, असं तसं भरपूर एवढी बडबड करतो ना की खूपच बडबड करतो. आधी आम्हाला असं टेन्शन येत होतं की स्वराज बोलत नाही आणि आता नॉनस्टॉप एवढं बोलतं की आपले कान हे होऊन जातात की असं वाटते आपले कान बंद करून ठेवायचं. आणि त्याला फोनवर बोलणं भरपूर आवडते आणि त्याचे आप्पा आजी पण वरच्यावर त्याला फोन लावत राहतात, त्याच्यामुळे तो पण मस्त बोलतो. तर असं आहे आजचा ब्लॉग. तुम्हाला कसा वाटला ते नक्कीच सांगा. आणि कसं आहे, आपण पूजापाठ करतो ते वेगळं, परंतु कधीकधी मुलांच्या आरोग्यासाठी काही सवयी बदलाव्यासुद्धा लागतात.
पाहिण्यात जातो माहिती आहे का, अशा आमच्या डोळ्यातून पाणी येते. पाणी बघा, आमच्या डोळ्यातून कसं पाणी येते, तरी पण आम्ही पूर्ण पुरेपूर संडेचा फायदा घेतो, पुरेपूर एकदम झोपेपर्यंत.
पाणी कुठे येऊन राहिलं?
अजून पाय ना एखादे दोन डान्स बिन्स अजून पाय काही अजून काही.
नंतर झाली संध्याकाळ. मुलांना मी मस्तपैकी रत्नाळं आणि दूध वगैरे दिलेलं होतं, ते त्यांनी पोट भरून खाल्लेलं होतं, तर त्यांना काही संध्याकाळचं जेवण नको होतं. नंतर मी पिठलं नाही पिठलं नाही, शेंगदाण्याची आमटी केली होती आणि पोळ्या केल्या होत्या. आणि आम्ही दोघं नवरा बायको जेवण करायला बसलो आणि मुलं बघत होते TV. आणि बघतानासुद्धा मग स्वराजचं चालू, मला हे जेवायचं आहे, ते जेवायचं आहे, काही जेवत नाही, परंतु नांदा असं लावतो ना खूपच. आणि प्रत्येक गोष्ट जी आहे ना ते थोडी थोडी तो खाऊनच बघतो, नाही तर त्याला असं वाटते मलाही दिलं नाही, आई पप्पांना खाल्लं असं त्याला वाटते. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला, माझा निर्णय काय आहे तो कसा वाटला तो पण सांगा. आणि अजून वेट गेन कशा पद्धतीने होईल स्वराजचं ते सुद्धा नक्कीच सांगा. तर बाय बाय सर्वांना, श्री स्वामी.